बाबासाहेब पाटील डांगे, आपले DYSP Shri Vamne साहेब, इतर सर्व उपस्थित पदाधिकारी आणि उपस्थित माझे सर्व कामगार बंधू भगिनी आणि उपस्थित मित्र, मला आठवतो तो दिवस ज्यावेळी आपण 1000 लोकांना कायम केलं, ते सुद्धा असं अथक परिश्रम करावं लागले. स्वर्गीय विलासराव देशमुखांना विनंती करून शेवटी त्यांनी या बाबतीतला निर्णय केला आणि तो सुद्धा एक ऐतिहासिक निर्णय करण्याचं भाग्य त्यावेळी मला लाभलं. आणि मग तोच प्रयत्न या सगळ्या उर्वरित कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये आम्ही करत होतो. आपल्या कामगार संघटनेचे संस्थेचे विजयराव विठ्ठलराव पवार त्यांचाही या ठिकाणी उल्लेख करायचा राहून गेला. आणि या सगळ्या कामामध्ये आज बाबांच्या आशीर्वादाने आपल्याला यश मिळालं. म्हणून मी राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेब, ज्यांनी या सगळ्या प्रयत्नामध्ये विशेष आपलं योगदान दिलं, राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा आणि मंत्रिमंडळातील सर्व माझ्या सहकाऱ्यांचं, विधी व न्याय खात्याचे प्रधान सचिवांचं, सर्व उपस्थित ज्या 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 लोकांनी यात सहकार्य केलं, मी आपल्या तमाम कामगारांच्या वतीने, साई भक्तांच्या वतीने त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. मला विशेष करून आभार मानायचे आपल्या सदर समितीचे चेअरमन, जिल्ह्याचे मुख्य न्यायाधीश, त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय जिल्हाधिकारी मान्य सालीमठ साहेब, आपले तिसरे सदस्य मान्य गाडीलकर साहेब, या तिघांनी आलेला प्रस्तावावर सविस्तर चर्चा करून काल त्याला मान्यता दिली म्हणून आज आपला कार्यक्रम करता आला. गेले 2 दिवस मी चिंतेत होतो, एक तर तुमचा कार्यक्रम होईल तर माझा कार्यक्रम होईल, पण बाबाच्या प्रती असणारी श्रद्धा, बाबांचा आपल्यावर असणारा विश्वास आणि डॉक्टर सुजय म्हटल्याप्रमाणे श्रद्धा आणि सबूर्ण काम करण्याला आपल्या दिलेली शिकवण, त्याचा मित्र हा विजय असं या ठिकाणी मला आपल्याला सांगितलं पाहिजे. एक दिवस फार व्हायचा आड की आमचे ते 518 लोक आले समजायचे, आमचं काय म्हणलं, मला एक मी स्वतः जाता तिथं अर्धा देऊन नोकरी पत्करतो, म्हणजे आपण रोज भेटत जाऊ.
नंतर इनसोर्सचा प्रश्न वेगळा, आउटसोर्सचा प्रश्न वेगळा. हे आउटसोर्स कोणी डोक्यातून काढला माहीत नाही. आणि टप्प्याटप्प्यानं या सगळ्या विषयाची चर्चा होत असताना मला आनंद आहे की आज तो दिवस सोन्याचा दिवस उजळला. गणेश परब सुरू आहे. आज प्रत्येकाच्या घरामध्ये गौरीचं आगमन होतंय. हा किती शुभयोग आहे मला मित्र आपल्याला सांगितलं पाहिजे. आणि या निर्णयामुळे तुमच्या आणि माझ्या प्रत्येका जीवनामध्ये हे नवं चैतन्य निर्माण करणारी घटना आहे, ज्यामुळे आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक नवा आशा आता त्या ठिकाणी नवा अध्याय सुरू केलेला आहे. किती बैठका झाल्यात, किती वेळा चर्चा झाल्यात, पण आपला स्वभाव पहिल्यापासून आहे की फार प्रसिद्धी करायची नाही. एवढ्या बैठका झाल्या डॉक्टर सुजय म्हटल्याप्रमाणे आम्ही कुठे वर्तमानपत्रात बातमी दिली नाही. काही लोक फोटो काढतात त्यांना काही वर्तमानपत्रामध्ये यांच्या प्रयत्नानं. आपल्याकडे दुर्दैवानं भूसपांग्यांची संख्या फार आहे. म्हणजे चांगलं काम देखवतच नाही काही मंडळी. एखादं चांगलं होत असतं की ते अस्वस्थ होतात, अरे काय चांगलं होऊ राहिलं. पण जेवढं त्यांनी वाईट किती दिलं तेवढी आमची ताकद वाढली आहे, म्हणून आपल्याला काम करता आलं. आणि म्हणून मला आनंद आहे की जो आपण शब्द दिला, खरं म्हणजे यापूर्वी खरा निर्णय व्हायला पाहिजे होता, पण दुर्दैवानं आमचे कैलासवासी जयंतराव आम्ही सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी हा प्रयत्न केला. नंतर व्यवस्थापन समित्या बदलल्या, काही काळ प्रशासक आलेत, काही काळामध्ये काही जबाबदारी सांभाळणाऱ्या लोकांनी नीटपणे काम केलं नाही. परंतु आम्ही कुठं आपण हार मानली नाही, काम करत गेलो, आपण करत गेलो आणि या सगळ्या अडथळ्यावर पार करत आता ज्यांना 20 वर्ष पूर्ण झाले त्यांना कोणत्याही शिक्षणाची आड घालता आपण, ते चांगल्या शिकणाऱ्या लोकांपेक्षा हुशार आहेत असं आपण या ठिकाणी मान्य केलेलं आहे. आता पद्मश्री vikhe patil, मी सांगतो गाडलीकरांना, चौथी शिकलेले होते, देशातला पहिला साखर कारखाना काढला बाबांनी. त्यांना 62 साली पद्मश्री मिळाली, मग कुणी आड घातली का? चौथी असल्याला पद्मश्री देणार नाही. या प्रचंड अनुभव आहे लोकांचा आहे, त्याग आहे. 20 वर्षापूर्वी काय होतं शिर्डीमध्ये, लोक हिनवायचे यांना, पण त्यांनी सुद्धा श्रद्धासमोर काम केलं, 20 वर्षाच्या पेक्षा जास्त सेवा पूर्ण केली, म्हणून आज तुम्हाला न्याय मिळतो मित्र, मला सांगितलं पाहिजे.
बाकी आता मगाशी होळवे साहेबांनी सांगितलंय, आकृतीमध्ये तयार होतोय, ज्या जागा रिक्त आहेत आणखीन त्याच्यामध्ये आउटसोर्स इनसोर्सची आता मुलं त्या ठिकाणी त्यांनाही प्रमोशन मिळणारच आहे. एक महत्त्वाचा निर्णय आम्ही त्यांना सांगितलं, आता संस्थांमध्ये कुठल्या प्रकारचं आउटसोर्सिंग राहणार नाही, सगळे मुलं इनसोर्समध्ये येतील आता आपल्याला. आणि मग तुमच्या सेवा ज्येष्ठतेप्रमाणे रिक्रुटमेंट रूल्सप्रमाणे तर मला ते आउटसोर्सच्या लोकांचा रोज भेटलं, आमचं काय. आणि ज्यांना प्रमोशन राहिलं होतं त्यांचा आग्रह होता, तरी आमच्या प्रमोशनचं काय, ते आता त्याचाही निर्णय झाला. त्यामुळे तुम्ही सुद्धा ज्यांचे प्रमोशन 1000 लोकांच्या पूर्वी राहिलेले होते त्यांना सुद्धा प्रमोशन द्यायचा आता निर्णय झाला, मग त्यांचा आता प्रश्न मार्गी लागलेला. म्हणजे बाबाने एकदा चमत्कार करून दाखवला की काय घडू शकतं हे तुम्हाला सगळ्यांना चित्र पाहायला मिळतं. हे बाबांच्या आशीर्वादाशिवाय मित्र होऊ शक्य नाही. radhakrushna vikhe काय, डॉक्टर काय, सुजय काय, आम्ही सगळी गाडीलकर साहेब, घोळवळे साहेब काय, आम्ही सगळे निमित्त आहोत. हे बाबांनी आमच्या हातून करून घेतलं मित्र. मला या ठिकाणी मला आपलं अजून सांगितलं पाहिजे, 90,000 मतांनी मला आपण निवडून दिलं आणि त्याचं कौतुक आपल्या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी केलं मला मित्र, हे मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आणि त्यांनी आपल्याला आशीर्वाद दिले. बाबांचे आशीर्वाद होतेच, बाबांच्या आशीर्वादामुळे आपण इथपर्यंत आलो. मंत्रिमंडळामध्ये मला आदरणीय मोदी साहेबांचे आशीर्वाद मिळाले, आदरणीय अमित भाईंचे मिळाले. मला एक खातं देताना आज माननीय देवेंद्रजींनी विशेष पुढाकार घेतला. आणि म्हणून मित्र मला एक काम करतात, आज आपल्या जिल्ह्यातल्या खंडकऱ्या राज्यातल्या 7 जिल्ह्यामध्ये खंडकरच्या शेतकऱ्या जमिनी परत करताना त्या वर्ग 2च्या आपण वर्ग 1 केल्या, कमीत कमी 500 कोटी रुपयाचा भुर्दंड आपल्याला शेतकऱ्यांना सहन करावा लागला असता, कोणा 10 लाख, कोणा 20 लाख. इतिहास घडला राज्यामध्ये. आपण सगळ्या भोगोडा 2च्या जमीन एक करताना त्या शेतकऱ्यांचे विनामूल्य केल्या, आपण 1 रुपया शेतकऱ्यांचा घेतला नाही. आम्ही महसूल खात्यानं 600 कोटी रुपये सोडून दिले. आज श्रीरामपूर तालुक्यातला 6-9 गावांत आकारी पडीत जमिनी आहे. प्रश्न आहे, 3 जवळजवळ 10,000 शेतकरी आहे. किती वर्ष चालू आहे प्रकरणात? 50 वर्ष. आता अंतिम टप्प्यात आलं. सगळ्या सरकारच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे काय होऊ शकत नाही. पण म्हणलं मी मंत्री असेपर्यंत ते झालं पाहिजे. कारण मला मंत्रिमंडळामध्ये शपथ घेताना मी काय म्हटलं होतं, माझ्या ज्या बुद्धीला पटेल, मला तुमच्या बुद्धीने पडणार नको, माझ्या बुद्धीने जे पटेल तुम्हाला ते करायचं. अधिकाऱ्यांनी मी सांगितलं, शपथ आपण तीच घेतली ना मित्र. तुम्हाला सांगतो, पुढच्या 10 दिवसामध्ये मंत्रिमंडळापुढे जाऊन या सगळ्या आकारी पडीचा निर्णय होऊन जाईल. एक ऐतिहासिक निर्णय आपण करतोय.
इथं आपल्या MIDC आली, आज 500 एकरात MIDC. मी महसूल मंत्री झालो, तर महामंडळाचा चेअरमन झालो, त्यामुळं का बरं यापूर्वी जमलं नाही कोणाला? मला असं वाटलं असतं की ते 500 एकर नावावर करून घ्या, बिल्डरला देऊन टाका मोकळं. पण ती 500 एकर आज आपल्या MIDCच्या लोकांना देऊन त्या ठिकाणी आपल्याच भागातला एक मुलगा निबे आज 1000 कोटी रुपयाची गुंतवणूक करतोय, 2000 लोकांचा रोजगार त्या ठिकाणी तो निर्माण करतोय. आणि आणखी मोठा काही प्रकल्प दिले, आणखी 2-3 मोठ्या कंपन्या आल्या, आज 2-3 हजार मला रोजगार मिळणार आहे. तर नुकसान झालं आपलं. विमानतळ ज्यावेळेस सुरू केलं मला किती लोकांनी विरोध केला. आमच्या शिर्डीच्या काही लोकांनी काळ्या फिती लावल्या, पैसे देऊ नका म्हणून. ज्यांनी काळ्या फिती लावल्या तेच विमानात तुम्ही फिरत आहेत. दिल्लीला जा, बँगलोरला जा, इकडं हैदराबादला जा. पण मला त्याचं अजिबात दुःख नाही आहे. लोकांना समजायला 20 वर्ष 15 वर्ष लागतात की आपण निर्णय लोकांना सुरतेला वाटतं की हे निर्णय काय झाला आमदारांचा. 15 वर्षानंतर लोकांना समजला हा निर्णय किती योग्य होता. विमानतळाचा निर्णय चुकीचा होता का हो? हो का नाही? निर्णय चुकीचा होता? मोठे सांगा ना, नाही का? अरे इथे येणार प्रत्येक माणूस साई भक्त हा कुठे येणार आहे? लोणी जाणार आहे? कुठे येणार होता तो? आता आपण नाईट लँडिंग सुरू करतो. नाईट लँडिंगचं काम झालं आहे, आता फ्लाईट सुरू होती. रात्री बहुतेक 20-30 फ्लाईट होतील त्या शिर्डीमध्ये, अशी अवस्था आहे. भक्तांची जेवढी सोय करता येईल, भक्तांना जेवढं आपल्याला ते सोय देता येईल. वंदे भारत जे राज्यामध्ये पहिल्या 2 ट्रेन सुरू झाले, वंदे भारत, मुंबई शिर्डी, मुंबई सोलापूर. तो माझी योग काय होता तो, त्यावेळी दोन्ही जिल्ह्याचा पालकमंत्री मी होतो, त्याचा मला एक शाळा मला मिळाला. आज वंदे भारत फुल झालेली आहे. आता काय चूक केली आपण? ज्या ज्या गोष्टी या शिर्डीच्या विकासाकरता, भक्तांच्या सोयीकरता, या बाबांच्या नगरीमध्ये देण्याकरता सगळ्या सुविधा आपण उपलब्ध केल्या. आता अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय कोळेकरण्यात बसली, 80 कोटीचं कार्यालय बांधतो आपण, 1000 क्षमतेचं सभागृह बांधतो आपण, 1000 ऑडिटोरियम. आमची कल्पना आहे सगळ्या कॉन्फरन्सेस कुठे झाल्या पाहिजे? शिर्डीत झालं पाहिजे. शिर्डीत लोक आले का मग कुठं जाणार? आला शिर्डीत म्हणून जाणार कुठं? कोणी हॉटेल चालणार हे सगळ्यांचे तुमचे चालणार, ज्यांचे हॉटेल असतील. माझं हॉटेल काय केलं, हॉटेलची खोली नाही हो. मी येत आमच्या विलासाबाला फोन करतो, आहे स्वामी रिसॉर्टला काही व्यवस्था करता येईल का? आता बापूला फोन करतोय, ताई येईल काही व्यवस्था करता येईल का? पण कमलाकर हॉटेल आहे तुमच्या पुढं, कमलाकर काही हॉटेल दाखवायला तयार नाही आम्हाला, स्थिती आहे.
<laughs> पण हे सगळं मी का बोलतोय, आज 1000 क्षमतेचं सभागृह आणि किती ऑर्डर किती म्हणतो समजते तू, 2000 क्षमतेचं ऑडिटोरियम बांधतो आपण, मग एकूण 3000 कॅपॅसिटी, 2000 क्षमतेचं ऑडिटोरियम, 1000 क्षमतेचं सभागृह आहे का महाराष्ट्रात पुढे? त्याला पैसे दिले आपण, असं नाही का काही घोषणा आहे द्या. हे फोटो काढा करता नाही बोलत मी. हे आता टेंडर निघाले, टेंडर फायनल झालंय, काम सुरू झालंय आणि फक्त मुख्यमंत्री महोदयांची मी वाट पाहतोय. तर 1-2 तारखा बदलल्या की हे पहिलं भूमिपूजन त्यांच्या हस्ते व्हावं. बाबांचा थीम पार्क करतोय, बाबांच्या जीवनपटावर इतका मोठा थीम पार्क होणार आहे त्या 25 एकरामध्ये, तिथं किती लोकांना रोजगार मिळणार आहे? त्याला राज्य सरकारने मंजुरी दिली, मग 10 कोटी रुपये 40 कोटी दिलेत, त्याचं टेंडर आता निघेल. का करतो आपण हे? की आपल्या मतदारसंघातील मोठा रोजगार निर्माण व्हावा, इथलं चलन वळण त्या ठिकाणी वाढावं, आर्थिक संपत्ती वाढावी, लोकांचे उद्योग चालावेत, व्यवसाय चालावेत, अधिकाधिक साई भक्तांनी यावं. तर दिवसेंदिवस आता ह्या ज्या वेगळ्या मंदिरांच्या उभारणीमुळं तुमच्या लक्षात आलं असेल की साई भक्तांची संख्या थोडी रोडावलेली आहे, बरोबर आहे का? आपल्याला उद्या एक इथून जाणारा प्रत्येक साई भक्त आनंदाने गेला पाहिजे की नाही मला तर पुढच्या महिन्यात 2 महिन्यात परत साई शिर्डीला आलं पाहिजे. मित्रो, हा सगळा आपण निर्णय करताना एवढा त्रास झाला मला की हा पगाराचा वाढणारा बोजा तुम्ही कसा भागवणार, याचे उत्तर काय होते? राज्य शासनाचे नियम ठरलेले आहेत किती टक्के ॲडमिनिस्ट्रेशन खर्च व्हायला पाहिजे. आम्ही म्हणलं साहेब काळजी करू नका, आम्ही जबाबदारी घेतो, भक्तांची संख्या वाढेल, उत्पन्न वाढेल, आमचे कामगार त्या ठिकाणी प्रामाणिकपणे मनोभावे काम करतील, उत्पन्न वाढवून दाखवू, अशा प्रकारचं काम करतो. आम्ही खात्री दिली तुमच्या वतीने सरकार त्या अधिकाऱ्यांनी. म्हणून मला वाटतं या ठिकाणी अधिक तुम्हाला काम करण्याची गरज आहे. मला आनंद आहे तुमच्या 2000 पूर्वीच्या लोक कायम झाले, जे परमनंट ज्यांना प्रमोशन राहिले होते ते प्रमोशनही करतो, जे आता आकृती बंद करून तो राहिलेल्या लोकांच्या परीक्षा करून त्यांच्याप्रमाणे त्यांना प्रमोशन, आता आणखीन अस्थायी पदात जागा रिकाम्या आहेत तिथं लोक प्रमोट होतील, ते प्रमोट होतील. इन्सोर्स आपण थांबवतो, त्याचा 40% पगार कमी मिळत होता, ते आउटसोर्सचे लोक इन्सोर्समध्ये येतील. बाबांच्या दरबारामध्ये मी तुम्हाला शब्द देतो, डॉक्टर सोय म्हटल्याप्रमाणे आतापर्यंत जे मी बोललो ते करून दाखवलं मित्र, मला आपल्या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आणि जे इथून पुढे करायचं आहे ते सुद्धा आपण करून दाखवू. हा बाबांचा आशीर्वाद आहे, बाबांचा दिलेला शब्द आहे. हे जे कॉम्प्लेक्स आहे, आपण जे टपरे होते सगळे, किती टपरे होते इथं आठवतं तुम्हाला? माणसाला जागा नव्हती जायला त्या मंदिराकडे. दुर्दैवाने काढावं लागला, आपल्याला निर्णय केला. मी 11,000 रुपये गाळ्या देऊ म्हटलं, लोकांनी 11,000 वेळ लागला म्हणून.
माझी टीका झाली, लोकांनी व्हिडिओ काढले, इलेक्शनमध्ये वापरले. आज हे कॉम्प्लेक्सला साक्षीदार आहे की आपण 11,000 रुपये त्या लोकांना गाळे दिले, त्यांचा प्रपंच उभा करण्याचा प्रयत्न केला. एखादं मला उदाहरण सांगा की आम्ही दिलेला शब्द हा पूर्ण केला नाही. कारण आपण हा शब्द कुठे देतो? आपण हा कुठे देतो? बाबांच्या दरबारात देतो. बाबाला खोटं बोलायला आवडत नाही, बाबाच्या झोळीत हात घालायला बाबाला आवडत नाही. आणि म्हणून मित्र, माझी अपेक्षा विनंती आपल्या सगळ्यांना, एक आता एवढी मिळाली संधी, येणाऱ्या 2-3 महिन्यात बाकीच्यांना मिळणारी संधी, याचं सोनं करून दाखवा. आमच्या राज्यात नाही देशामध्ये येणाऱ्या साई भक्ताला वाटलं पाहिजे नाही हे शिर्डी माझं घर आहे, शिर्डी माझं पंढरपूर, ते साध्य करून दाखवायची तुम्हाला माझी विनंती आहे. आणि म्हणून मनापासून गाडीलकर साहेब तुम्हाला, गोडवे साहेब तुम्हाला, म्हणजे जिल्हाधिकारी महोदय असतील, आपले जिल्ह्याचे मुख्य न्यायाधीश असतील, या सगळ्यांचं मी खरं मनापासून आभार, धन्यवाद देतो. विशेष करून दोन अधिकारी, गाडीलकर साहेब आणि वळवळे साहेब. तर मी मग सांगितलं ते काय करतात ते म्हणून. <laughs> पण ते गरज तशी. इथे फार कलाकार लोक तुम्हाला सांगतो मी, आपल्याकडे कलाकारांची संख्या म्हणजे तुम्ही एखादे नाट्यगृह बांधलं पाहिजे, अगदी कलाकार बाहेर आणण्याची गरजच नाही, इथे आपले कलाकार नाट्य म्हणजे कलाकार आहे. मनापासून सगळ्यांना धन्यवाद देतो. गणपतीच्या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. आपल्याला उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य लाभो, आपल्या सगळ्या आयुष्यातल्या मनोकामना गणरायानं साईबाबांना पूर्ण कराव्यात अशी बाबाच्या चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.